लाडकी बहिण योजना लाडक्या ताईंनो तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आली. बघा लक्षात घ्या, एक मोठी योजना या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, पिठाची गिरणी. हो लाडक्या ताईंनो, तुम्हाला पिठाची गिरणी या ठिकाणी भेटणार आहे. नेमकी काय प्रोसेस असणार आहे, कशा स्वरूपात पात्रता असणार आहे, कुठे अर्ज करायचा आहे, सगळ्या गोष्टी सांगणार आहे. तुम्हाला अनुदान कसं भेटणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या अर्ज केल्यानंतर तुम्हाला पिठाची गिरणीचे पैसे कधी अकाउंटला येणार आहेत, सगळ्या गोष्टी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. पिठाची गिरणी कुणा कुणाला पिठाची गिरणी पाहिजे एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अर्ज कसा भरायचा आहे, त्याच्यामध्ये चुका कशा टाळायच्यात आणि कशा स्वरूपाचे डॉक्युमेंट आपल्याला जोडायचे, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. हा लाडका दादा तुमच्यासाठी दररोज नवीन माहिती, छान स्वरूपाची माहिती घेऊन येतो. त्याच्यामुळे चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवीन नवीन योजनाबद्दलची माहिती तुम्हाला मी दररोज देत असतो. त्याच्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. लाडक्या ताईंनो, पिठाची गिरणी सर्वांना ही पिठाची गिरणी भेटणार आहे. याच्यासाठी काही आट अशी नाहीये की बाबा एवढ्याच पिठाची गिरण्या वाटप होणार आहेत तेवढेच होणार आहेत, सरसकट पण होऊ शकतात. ज्या ज्या ताई पात्र असणार आहेत त्या सगळ्या ताईंना या ठिकाणी लाडक्या बहिणींना या ठिकाणी ह्या लाडक्या बहिणींना पिठाच्या गिरणीच्या या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे आणि या ठिकाणी त्याच्यानंतर तुम्हाला त्याचे पैसे भेटणार आहेत. बघूया नेमकी काय काय गोष्ट आहे. योजनेचं नाव जर बघितलं पिठाची गिरणी. बघा सगळ्या गोष्टी लाडक्या ताईंनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, थोडा पण व्हिडिओ थांबवायचा नाही, कारण की खूप महत्वाची माहिती तुम्हाला मी देत आहे. बघा लक्षात घ्या, योजनेचं नाव काय आहे, पिठाची गिरणी. लक्षात घ्या, पिठाची गिरणी योजना असं योजनेचं नाव आहे, लक्षात घ्या. दुसरं आहे राज्य, म्हणजे कोणत्या राज्यामध्ये आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये ही लागू झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. दोन हजार चोवीस ला पण या ठिकाणी झालेली होती, आता दोन हजार पंचवीस चालू झालंय. त्याच्यामुळे या वर्षी देखील आता नव्याने फॉर्म सुटलेले आहेत, नव्याने या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. सर्वांना एक महत्वाचं अपडेट या ठिकाणी आलेला आहे. विभाग म्हणजे कोणातर्फे तुम्हाला पैसे भेटणार आहेत, कोणतीही या ठिकाणी विभाग असणार आहे, कोणत्या विभागामार्फत ही वाटप होणार आहे, ह्याबद्दल लक्षात घ्या. महिला व बाल विकास बाल कल्याण विभाग म्हणजे जी लाडकी बहीण योजनेचे जसे असतात बघा, <clears throat> महिला व बाल विकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे, त्याच त्याच विभागातर्फे तुम्हाला या ठिकाणी ही गिरणीची योजना देखील सुरुवात झालेली आहे. लक्षात घ्या, महिला व बाल कल्याण विभाग मार्फत तुम्हाला ही या ठिकाणी काय भेटणार आहे, पिठाची गिरणी भेटणार आहे. लाडक्या ताईंनो, तुम्हाला एक छोटा प्रश्न विचारतोय, कोणत्या कोणत्या अशा ताई आहेत का गरीब ताई ज्यांना स्वतःचा बिझनेस चालू करायचा आहे, स्वतःची गिरणी हवी आहे, त्यांनी मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय, कारण की गरीब ताईंना या ठिकाणी ही लाडक्या बहिणींना या ठिकाणी ही पिठाची गिरणी भेटणार आहे. महिलांसाठी ही योजना असणार आहे. अटी नेमकी काय आहे, पात्रता काय आहे, सगळं सांगणार आहे, डॉक्युमेंट काय आहे सगळं सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि ज्यांना गिरणी पाहिजे त्यांनी त्यांचं नाव सांगायचं आहे, नंतर त्यांचा जिल्हा सांगायचंय, गाव सांगायचंय आणि या ठिकाणी तुम्हाला मला प्रश्न विचारल्यानंतर सगळ्या गोष्टी सांगायच्या आहेत. चला नंतर बघूया उद्देश, नेमका उद्देश काय आहे या योजनेचा. लक्षात घ्या, महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे, महिलांसाठी योजना आहे. लाडक्या ताईंनो तुमच्यासाठी ही योजना आहे, लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी, महिलांसाठी ही योजना सुरुवात झालेली आहे आणि महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, आपल्या पायावर उभा करण्यासाठी सरकारने ही मोठी योजना चालू केली आहे. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, प्रत्येक राज्यामध्ये ही योजना राबवली जाते. महाराष्ट्रामध्ये देखील आता ही योजना सुरू झाली. दोन हजार पंचवीस या ठिकाणी तुम्हाला इन्स्टॉलेशन भेटणार आहे. लक्षात घ्या, दोन हजार चोवीस मध्ये पण ही योजना होती, बऱ्याच ताईंना या ठिकाणी भेटले असणार आहे तर त्या ठिकाणी. त्याच्यानंतर बघा दोन हजार पंचवीस ला देखील तुम्हाला भेटणार आहेत. नंतर लाभ या ठिकाणी लक्षात घ्या, शंभर टक्के अनुदानावर अनुदानावर पीठ गिरणीची वाटप होणार आहे. बघा शंभर शंभर टक्के अनुदान, काही काही ठिकाणी नव्वद टक्के होतं, कधी कधी शंभर टक्के होतं, कधी कधी ऐंशी टक्के होतं. म्हणजे लक्षात घ्या, जर दहा एक एक्झाम्पल घ्या, एक दहा हजार रुपयाला जर गिरणी असेल, एवढे कमी रेट नाही पण एक एक्झाम्पल घ्या, दहा हजार रुपयाला जर गिरणी असेल तर दहा हजार पण तुम्हाला भेटू शकतात, नऊ हजार पण भेटू शकतात आणि कमीत कमी आठ हजार रुपये तुम्हाला भेटू शकतात. म्हणजे शंभर टक्के अनुदान या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. जेवढ्या किमतीची गिरणी आहे तेवढ्या किमतीचे तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटला येणार आहेत. त्याच्यामुळे सर्वांना एक छोटा प्रश्न विचारतोय, कोणाकोणाला या पिठाच्या गिरणीसाठी फॉर्म भरायचा आहे, कुणाकुणाला पिठाची गिरणी हवी आहे, एकदा पटपट एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. लाडक्या ताईंनो, दोन हजार पंचवीस मध्ये खूप महत्वाच्या योजना येणार आहेत. शिलाई मशीन योजना असेल, पिठाची गिरणी योजना असेल, नंतर तुमची लाडकी बहीण योजना असेल किंवा अजून भरपूर साऱ्या योजना आहेत, त्या सगळ्या पिंक रिक्षा योजना असेल, काही काही ताईंना वेगवेगळ्या अजून योजना आहेत, त्या सगळ्या सांगणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला कुणी नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचंय. आणि एवढ्या साऱ्या ताई लाईव्ह आहेत, सर्वांनी एक कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर द्यायचंय, तुमचं नाव सांगायचंय, जिल्हा सांगायचंय आणि गिरणी तुम्हाला हवी का नाही एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. लाडक्या ताईंनो, खूप महत्वाचे तुम्हाला व्हिडिओ मी देत आहे. बघा, अर्ज करण्याची पद्धत आता लक्षात घ्या. तुम्हाला तुम्ही म्हणत असाल की सर हे नेमका अर्ज या ठिकाणी कुठं करायचा आहे ते सगळं सांगतो आणि कसा करायचा आहे ते पण सांगतो. लक्षात घ्या, अर्ज कुठं करायचा आहे ते पण सांगणार आहे आणि ऑनलाईन स्वरूपात अर्ज करता येणार नाही, ऑफलाईन स्वरूपात अर्ज करायचा आहे. ऑनलाईन म्हणजे कॉम्प्युटरवर वगैरे भरायची गरज नाही, ऑफलाईन तुम्हाला अर्ज फॉर्मवर तुम्हाला सगळे डिटेल्स भरून कागद जोडून तुम्हाला द्यायचे आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, ही ऑफलाईन पद्धतीची अर्जाची पद्धत आहे. याच्यानुसार तुम्हाला आतापर्यंत काही अडचणी असतील इथपर्यंत बघा लाडक्या ताईंनो, मोठी योजना सुरू झाली आहे, पिठाची गिरणी योजना. आतापर्यंत कोणाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारायचं आहे. लक्षात घ्या, कुणाला काही समजलं नसेल कमेंट बॉक्समध्ये विचारायचं आहे. हा लाडका दादा तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं परत परत सांगेल.
जर कुणा कुणा ताईला कळत नसेल परत सांगतो, कुणा ताईला समजलं नाही काही तर परत सांगतो. त्याच्यामुळे कमेंट बॉक्समध्ये विचारत राहा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे, लक्षात घ्या. पुढचा आहे बघा, मोफत पिठाची गिरणी योजना सुरू करण्यामागचा शासनाचा मुख्य उद्देश काय, नेमकं सरकार काय, कशामुळे सरकारने ही योजना चालू केली आहे, काय याच्या मागचा उद्देश आहे ते समजून घ्या, लक्षात घ्या. महिलांना घरगुती व्यवसाय सुरू करून देणे, बघा महिलांना घरच्या घरी काही व्यवसाय सुरू करता येतो का ह्याच्यासाठी ही योजना सुरू केली, पहिली गोष्ट. दुसरी आहे महिलांना स्वावलंबी बनवणे, म्हणजे स्वतःचे पैसे स्वतःच कमवण्यासाठी, स्वावलंबी स्वावलंबी बनवण्यासाठी, महिलांचं सशक्तीकरण करण्यासाठी ही योजना काढलेली आहे. पुढचं आहे महिलांना स्वतःच्या पायावर उभं करणे, म्हणजे महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी ही योजना केलेली आहे. बघा काही काही निराधार ताई असतात ज्यांना आधार नसतो, काही काही गरीब ताई असतात त्यांना पैसे नसतात, तर अशा कोणी ताई आहेत का, निराधार ताई आहेत का, गरीब ताई आहेत का, त्यांनी त्यांचं नाव सांगायचंय, जिल्हा सांगायचंय. लक्षात घ्या, तुम्हाला पिठाची गिरणी भेटणार आहे, लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. नंतर महिलांच्या आर्थिक उत्पन्नाची वाढ करणे, महिलांना त्यांचं आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी ही काय आहे योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर आतापर्यंत लक्षात घ्या लाडक्या बहिणीनो, महिलांसाठी ही योजना आहे. लाडक्या बहिणीनो तुम्हाला सगळ्याला सांगणार आहे पात्रता काय, डॉक्युमेंट काय लागणार आहे, सगळं सांगणार आहे. तर लक्षात घ्या, कुणा कुणाला हा व्हिडिओ पाहिजे सांगा, पूर्ण डॉक्युमेंट्स काय लागणार आहे त्याचे, पात्रता काय काय असणार आहे आणि अर्ज कसा करायचा, कुणा कुणाला ही माहिती पाहिजे एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. सगळ्या गोष्टी डिटेल स्वरूपात तुम्हाला सांगणार आहे, एकदम सोप्या भाषेत तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचंय कुणा कुणाला अर्ज कसा करायचा याचा व्हिडिओ पाहिजे का, पात्रता काय पाहिजे, डॉक्युमेंट्स काय जोडायचे, कुठं अर्ज करायचा आहे, सगळं हे जर सांगायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला पिठाच्या गिरणीचा एक छान स्वरूपाचा व्हिडिओ मी बनवून टाकतो. त्याच्यामुळे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचंय. लक्षात घ्या, काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायचंय. प्रत्येक ताईंनी व्हिडिओ लाईक केल्याशिवाय जायचं नाही, प्रत्येकाचे लाईक्स हवेत. लक्षात घ्या, तुमची तुम्ही जेवढे लाईक्स करताल तेवढं मला चांगला आनंद वाटेल आणि जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवायचा प्रयत्न करेल. त्याच्यामुळे सर्वांनी लाईक करायचं, शेअर करायचंय. चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचे जे व्हिडिओ असणार आहेत महत्त्वाचे असणार आहेत सगळे तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं. इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.